हं. थोडा फरक.
सांगा.
हं, हं.
जय सियाराम.
जय श्री.
जय श्री.
जय श्री.
हां, बोला.
सांगा की ना.
माझं नाव आहे देविदास सदाशिव कोठुळे.
हां, गाव?
गाव भोशी.
तालुका?
तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
पहिले काय होऊ लागला?
पहिले ग पायाला गोळे येत होते, ते कंबर ताठत होती, झोप लय लागत होती.
हं, हं,
झोप म्हणजे भरपूर झोपच झोप, समजा दिवसभर बी झोपच, दुसरं काही सुचत नव्हतं.
हं, हं.
तर आता असं झालं की म्हणजे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद टक्के जवळ फरक पडला.
ऐंशी टक्केपर्यंत फरक पडला.
हो.
तर काय अगोदर कुठं कुठं दवाखाना केले का?
दवाखाना काहीच नाही केला.
हं.
सगळं म्हणजे असं दवाखान्यात गेलं तर गोळी घेतली, तात्पुरता थांब जाई, लगेच सुरू होत आहे.
तरी हा. हां. त्याच्यानंतर आपल्या इथं काही होम वगैरे केलता का?
होम वगैरे केला ना.
हा, काही आयुर्वेदिक घेतली?
नाही, ही तुमच्या जवळचीच आता घेतलेली, बाकी दुसरा याच्या आधी काही इलाज नाही केला.
म्हणजे पहिलं फरक बी नव्हता तुम्हाला?
पहिला फरक बी नाही आणि इलाज केला बी नव्हता.
आता मोकळं वातावरण आहे.
हो, एकदम मोकळं वातावरण झाले.
जय सियाराम.
जय श्री.